सिन्नर शहरातील विविध कॉफी शॉपवरील अश्लील प्रकाराबाबत वारंवार नागरिकांनी तक्रार करूनही कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचे पाहून सिन्नरकरांचा आवाज एससीएन न्यूज या वृत्तवाहिनीने कारवाई आधी एक स्टिंग ऑपरेशन कॉफी शॉपवर केले आणि ते पोलीस खात्यातील वरिष्ठांपर्यंत पोहोचवले आणि तात्काळ त्यावर कारवाई सुरू झाली. एससीएन न्यूजने केलेल्या स्टिंग ऑपरेशनची दखल पालकमंत्र्यांसह पोलीस अधिकाऱ्यांनी घेत संपूर्ण नाशिक शहरासह ग्रामीण भागात कारवाईचा धडाकाच सुरू झाला. सिन्नरकरांचा आवाज एससीएन न्यूज ही वृत्तवाहिनी गेल्या तेरा वर्षापासून सिन्नरकरांची सेवा करीत आहे. ते करत असताना वेळोवेळी अन्यायाविरोधात बिनदिक्कत आवाज उठवण्यात अग्रक्रमाने भाग घेत आली आहे. अन्यायाविरोधात आवाज उठवताना कुठल्याही दबावाला कधीच बळी पडली नाही. सामाजिक बांधिलकी जपत असताना सिन्नरमधील अनेक अवैध धंद्याविरोधात आवाज उठवला. त्यामुळे सिन्नरकरांचा विश्वास एससीएन न्यूजवर झाल्याने आम्हाला सिन्नरमधील कॉफी शॉप नावाखाली चाललेले अश्लील प्रकाराबाबत माहिती मिळाली. त्यावरून सामाजिक भान व वाया जात असलेली युवा पिढी या सर्वांचा विचार करत आम्ही विविध कॉफी शॉपवर स्टिंग ऑपरेशन करून घडत असलेला प्रकार उघड करण्याचे ठरवले. त्यानुसार सिन्नर बस स्थानक समोरील कॉफी शॉपवर स्टिंग ऑपरेशन सुरू केले. येथील प्रकाराचा व्हिडिओ ऑडिओ तुम्हीच ऐका. या संभाषणादरम्यान काही अश्लील शब्दांचा वापर झाल्याने आम्ही ती थोडक्यात दाखवत आहोत.
चालू आहे. आणि ते वरती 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 नाही झालं. मग ती इथं लावेल.
बरं.
रूम बिम पाहतील का आपल्याला? आतमध्ये पाहते.
कस्टमर
हा, पण मग आपण कोण डिस्टर्ब करणार त्यांना? मला पण आणायचं सोबत.
म्हणजे किती रूममध्ये ते कसं काय?
अरे असं बघता येईल का बा टेबल? तू चाल भाऊ सोबत.
गिराईक गिराईक.
हां हां, सेक्ससाठी
आता ते नेमके त्यांचं चालू असेल, नाही तर तुम्हाला त्यांना बाहेर पडून दाखवला असता.
आवाज तरी येऊन तर बघ ना असं. पाहायचं आहे फक्त, म्हणजे मला पण आणायचं. रेट काय?
असं थोडी डिस्टर्ब थोडी करता येईल.
रेट काय?
पाचशे दोन तास, दोन तास.
किती? दोन तास पाचशे.
काय म्हणता?
हम्म. दोन तास पाचशे म्हणजे इथं काय लिगल चालतं ना? लिगल. हां
रेटचं काय नाही, पोलिसांना हप्ते देतो आहे.
हां
रेटचं काय नाही, पोलिसांना हप्ते देतो आहे.
हां.
रेटचं काय नाही, पोलिसांना हप्ते देतो आहे.
तेच म्हणलं, रेट बीट पडले म्हणजे लगेच येणार मी.
यायचं कधी तुम्हाला?
आता अं, बारा पस्तीस झाले, एक दीड वाजता येईल मी. तोपर्यंत येईल का खाली?
एक दीड वाजता येऊन जा, काय अडचण नाही.
पाच मिनिटात आलो. अरे एवढं कस्टमर आहे, पाच मिनिटात आलो.
पोलिसांचं टेन्शन नाही इथं, काहीच नाही.
तुम्ही बाकी ते कॅफेला म्हणजे कॅफे जाईल आणि बाकी पुढं पण पेट्रोल पंपाच्या मागं जा ना, चौकी चौकीत वाढत जा. तुम्हाला पोलिसांचं टेन्शन नाही. आणि इथं पोलिसांचं टेन्शन काहीच नाही. आणि कसं बॅक अंडर खाली ना, ते ओपन मध्ये.
हां बरं ठीक आहे, चालेल चल, कळवतो मी तुला, येतो मी.
एक दोन तीन चार हे वरती हजार आहे, पंधराशे.
हजार पंधराशे आणि तो काय फोटो बिटो नाही पाहिला.
तो नेमकी इथं नाही, नाही तर फोटो दाखवला असते. विषय काय झाला, माळेगाव एमआयडीसीला आहे ना, तर तिथं माळेगाव एमआयडीसीला परवा या रेड पडली होती, त्यांना अख्ख्यांना उचलून नेले.
हो.
मग हे यांनी पण थोडे दिवस बंद केलंय, हप्ताभर बंद आहे. इथं पूजा पण आश्रमाचं काय उघडायचं चालू आहे.
बरं, आणि खाली कॅफेला काय अडचण नाही.
काय
आता आतमध्ये रूम आहे, डायरेक्ट रूम आहे का? तो कसा आहे, त्याला बेड बीड आहे का?
बेड नाही, गाद्या आहे.
हां
बेड ठेवलं कसं पोलिसांना म्हणजे काही वेळेस येतं ना हप्ता घ्यायला, तेव्हा ते बेड होता, गणेश म्हणे बेड काढून टाका म्हणे, गाद्या ठेवा नुसता म्हणे.
हां हां. पोलीस बोलले बेड काढून टाका कादा ठेवा. पोलीस बोलले बेड काढून टाका कादा ठेवा. पोलीस बोलले बेड काढून टाका कादा ठेवा. पोलीस बोलले बेड काढून टाका कादा ठेवा.
सदरील व्हिडिओ आम्ही पोलीस विभागातील वरिष्ठांपर्यंत पोहोचवले आणि तात्काळ सिन्नर येथील कॉफी शॉपवर कारवाई झाली. स्टिंग ऑपरेशनची दखल नाशिकच्या पालकमंत्र्यांनी घेत नाशिक शहरासह जिल्ह्यातील कॉफी शॉपवर कारवाईचे आदेश करताच सध्या नाशिक शहरातील कॉफी शॉपवर कारवाईला सुरुवात झाली.
कॅफे या ठिकाणी फक्त कॉफी पुरवण्याच्या बरोबर स्वतंत्र कंपार्टमेंट करून प्रायव्हसीच्या नावाखाली वेगळं एक एन्क्लोजर तयार करण्यात आल्याबाबत माहिती मिळाली होती. यामुळे काही गुन्हे देखील घडले आहेत आणि भविष्यात देखील विविध प्रकारचे गुन्हे घडण्याची शक्यता होती. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त श्री अंकुश शिंदे यांच्या आदेशान्वये महापालिका आयुक्त साहेब आयुक्त साहेबांना विनंती करण्यात आली होती. त्यानुसार महापालिका आयुक्त साहेबांनी आजच रोजी एक संयुक्त पथक नेमून यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी आणि मुख्य म्हणजे महानगरपालिका टाउन प्लॅनिंगचे सर्व अधिकारी यांची एक जॉईंट टीम करून अशा कॅफेची तपासणी करण्यात आली आणि यानुसार एकूण सात कॅफे महानगरपालिकेतर्फे सील करण्यात आलेले आहेत, ज्या ठिकाणी असं जे बेकायदेशीररित्या इन्क्लोजर तयार करण्यात आलेलं आहे. ही कारवाई आणखी संयुक्तपणे याचप्रमाणे पुढे आणखी तीव्र राहील. इन्क्लोजर तयार करण्यात आले होते की ज्या प्रकारे मध्ये गैरप्रकार करण्यास नक्कीच वाव आहे, तर ते होऊ नये, त्याला प्रतिबंध बसावा आणि संभाव्य गुन्ह्यांना आळा बसावा या दृष्टीने ही कारवाई.
यातून फक्त पोलीस प्रशासनास विनंती आहे की असले समाजाला काळीमा फासणारे घटनांना पाठीशी न घालता वेळीच अशा अनधिकृत व्यवसायांना आळा घालावा आणि असले उद्योगधंदे ज्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणच्या जागा मालकांनी देखील विचारपूर्वक जागा भाड्याने द्यावे. कॉफी शॉपच्या मार्गावर आता शहरातील शाकाहारी हॉटेल देखील तरुण तरुणींना निवांत वेळ मिळावा यासाठी सोय करून दिली असून सिन्नर पोलिसांनी अशा हॉटेल व्यावसायिकांना समज देऊन कपल्सना परवानगी नाकारावी व अल्पवयीन मुलामुलींना कुटुंबांसोबतच प्रवेश द्यावा, अन्यथा प्रवेश नाकारावा. अन्यथा थोड्या आर्थिक लोभासाठी आपण भावी पिढीला कुठला आदर्श देताय याचा विचार होणे गरजेचे झाले आहे. एस एन न्यूजसाठी vijayshitole.